नमस्कार, साडेअकराच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. उच्च शैक्षणिक संस्थांमध्ये मूलभूत संशोधन वाढीला लागण्यासाठी सढळ हातानं निधी पुरवण्याकरता राष्ट्रपतींचं उद्योगजगताला आवाहन. देशांतर्गत प्रादेशिक दळणवळणाच्या उडान या महत्वाकांक्षी किफायतशीर सेवेचं पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन. सत्तर विमानतळ एकमेकांना जोडणार. प्रशासनाची तत्परता आणि निर्णयाच्या अंमलबजावणीचा पंतप्रधानांकडून आढावा. दोन हजार बावीस मध्ये परिवर्तन घडवण्यासाठी ठोस आराखडा निर्मितीचं आवाहन. कुलभूषण जाधव यांच्या आईनं फाशीची शिक्षा रद्द करण्याची केलेली मागणी तसंच भारताच्या मागण्याही पाकिस्ताननं फेटाळल्या. आधारभूत भाव मिळत नसल्यामुळे उद्ध्वस्त झालेला शेतकरी यापुढे अन्याय सहन करणार नाही, पृथ्वीराज चव्हाण यांचा इशारा. देशातल्या क्रीडा संस्थांनी उत्तेजक द्रव्य सेवनाची प्रकरणं खपवून घेऊ नयेत, केंद्रीय क्रीडामंत्री विजय गोयल यांचे निर्देश. आयसीसीच्या नव्या धोरणाबाबत झालेल्या मतदानात बीसीसीआयची पिछेहाट, बीसीसीआयच्या महसुली उत्पन्नात घट होण्याची शक्यता. आणि उत्तेजक द्रव्य चाचणीमुळे बंदी घातलेली टेनिसपटू मारिया शारापोव्हाचं जर्मनीतल्या स्पर्धेत विजयी पुनरागमन. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. उच्च शिक्षण पुरवणाऱ्या संस्थांमध्ये होणाऱ्या मूलभूत शैक्षणिक संशोधनासाठी उद्योग जगतानं सढळ हातानं निधी पुरवावा असं आवाहन राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी केलं आहे. हैदराबाद इथं काल उस्मानिया विद्यापीठाच्या शताब्दी महोत्सवाचं उद्घाटन केल्यानंतर ते बोलत होते. मूलभूत संशोधनाच्या क्षेत्रात भारत खूप मागे असून हे क्षेत्र आणि सतत नाविन्याचा ध्यास याबाबत मोठी मजल मारली तरच आपण आंतरराष्ट्रीय स्तरावर आर्थिक प्रगती आणि महत्त्वाचं स्थान मिळवू शकू असं ते म्हणाले. त्यासाठीच उच्च शिक्षण देणाऱ्या संस्थांनी संशोधन, नाविन्याचा ध्यास आणि समाजाशी सुसंवाद यावर लक्ष केंद्रित करायला हवं असं त्यांनी सांगितलं. विद्यापीठांनी उच्च शिक्षणाचं मंदिर बनावं असंही ते म्हणाले. जागतिक दर्जाचे आठशे तज्ज्ञ देशात येणार आहेत. विविध संस्थांच्या माध्यमातून ते अध्यापन करतील अशी माहितीही राष्ट्रपतींनी यावेळी दिली. प्रादेशिक दळणवळण सेवेअंतर्गत नांदेड हैदराबाद, सिमला दिल्ली आणि कडपा हैदराबाद या क्षेत्रात पहिल्या उडान या महत्वाकांक्षी आणि किफायतशीर विमान उड्डाणाला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज हिरवा झेंडा दाखवला. सिमला इथं सुरू असलेल्या कार्यक्रमात व्हिडिओ लिंकिंगद्वारे पंतप्रधानांनी या सेवेचं उद्घाटन केलं. नांदेड इथला गुरु गोविंदसिंह विमानतळ पुन्हा गजबजणार असल्यानं नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. लवकरच नांदेड मुंबई विमानसेवा सुरू होईल अशी आशा अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
प्रादेशिकदृष्ट्या महत्त्वाच्या शहरातल्या नागरिकांना हवाई प्रवास उपलब्ध होऊन तो शक्य व्हावा यासाठी नागरी हवाई वाहतूक मंत्रालयानं उडे देश का आम नागरिक अर्थात उडान ही प्रादेशिक दळणवळण योजना ऑक्टोबर दोन हजार सोळामध्ये सुरू केली. संबंधितांशी चर्चा करून आणि व्यापक प्रमाणात विविध मुद्दे लक्षात घेऊन उडान योजना विकसित करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत सध्या कार्यरत असलेली सत्तावीस विमानतळं, अर्धकार्यरत बारा आणि कार्यरत नसलेली एकतीस अशी एकूण सत्तर विमानतळं एकमेकांशी जोडण्याचे सत्तावीस प्रस्ताव आहेत. यातले सोळा प्रस्ताव दोन शहरं एकमेकांना जोडण्याचे असून अकरा प्रस्ताव तीन शहरं एकमेकांना जोडण्याचे आहेत. यामुळे अधिकाधिक विमानतळं उपलब्ध होतील आणि कार्यरत होऊन महानगरांव्यतिरिक्त इतर अनेक शहरं एकमेकांशी आणि महानगरांशी हवाई वाहतुकीनं जोडली जातील. तत्पर प्रशासन आणि वेळेत अंमलबजावणीसाठीच्या बहुआयामी प्रगती या मंचाद्वारे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल संवाद साधला. रेल्वेविषयक तक्रारी हाताळण्यासंदर्भातल्या कामांचा त्यांनी आढावा घेतला. अधिकाऱ्यांसंदर्भात भ्रष्टाचाराच्या तक्रारी मोठ्या प्रमाणात आल्याची दखल घेऊन दोषी आढळणाऱ्या रेल्वे अधिकाऱ्यांविरुद्ध कडक कारवाई करण्याचे निर्देश पंतप्रधानांनी दिले. अपघातानंतरच्या मदतीसाठीच्या दूरध्वनी क्रमांकासहित सर्व तक्रारी आणि चौकशीसाठी एकत्रित एकच दूरध्वनी क्रमांक ठेवावा असं त्यांनी सुचवलं. मुंबई मेट्रो, तिरुपती चेन्नई महामार्ग, उत्तर प्रदेश, उत्तराखंड आणि मणिपूरमधले प्रलंबित रेल्वे प्रकल्प, जम्मू काश्मीर आणि ईशान्येकडच्या महत्त्वाच्या विद्युत पारेषण वाहिन्या याबाबतही पंतप्रधानांनी माहिती घेतली. बालकांच्या संपूर्ण लसीकरणासाठीच्या इंद्रधनुष्य अभियानाचा आढावा पंतप्रधानांनी घेतला. दोन हजार बावीसमध्ये भारतीय स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तराव्या वर्षापर्यंत परिवर्तन घडवण्यासाठी ठोस आराखडा आणि उद्दिष्ट घेऊन पुढे या असं आवाहन त्यांनी सर्व सचिव आणि राज्यांच्या मुख्य सचिवांना केलं. भारतीय नागरिक कुलभूषण जाधव यांची फाशीची शिक्षा रद्द करण्याची त्यांच्या आईनं केलेली मागणी तसंच भारताच्या संबंधित मागण्या पाकिस्ताननं फेटाळल्या आहेत. हेरगिरीच्या आरोपावरून पाकिस्ताननं कुलभूषण यांना फाशीची शिक्षा सुनावली आहे. याबाबत पाकिस्तान सरकारनं स्वतः हस्तक्षेप करावा अशी विनंती कुलभूषण यांच्या आईनं केली. तसेच अर्ज त्यांनी पाकिस्तान सरकार आणि पाकिस्तानच्या अपीलीय न्यायालयाला केले आहेत.
पाकिस्तानच्या लष्करी कायद्यातलं कलम एकशे तेहतीस ब यानुसार त्यांनी न्यायालयात हे अपील केलं आहे. भारताचे पाकिस्तानातले उच्चायुक्त गौतम बंबवाले यांनी पाकिस्तानच्या परराष्ट्र सचिवांची भेट घेऊन हे दोन्ही अर्ज त्यांच्याकडे सुपूर्द केले. जाधव यांची प्रत्यक्ष भेट घेऊ द्यावी अशी मागणीही कुलभूषण यांच्या आईनं पाकिस्तान सरकारकडे केली आहे. त्याकरता व्हिसासाठी अर्जही त्यांनी केले असून फाशीची शिक्षा रद्द करण्याबाबतचे अर्ज स्वतः पाकिस्तानात जाऊन सादर करण्याची इच्छाही व्यक्त केली आहे. मात्र त्यांच्या या मागण्या तसंच जाधव यांच्यासाठी वकील देण्याची परराष्ट्र सचिव आणि उच्चायुक्त स्तरावरची भारताची मागणी पाकिस्ताननं फेटाळली आहे. हेरगिरी प्रकरणी कारवाई झाली असल्यानं द्विपक्षीय संबंधांनुसार जाधव यांना वकील देता येणार नाही असं उलट उत्तर पाकिस्ताननं दिलं आहे. आत्ताच हाती आलेल्या वृत्तानुसार काश्मीरमध्ये कुपवाडा इथल्या चोकीबाल लष्करी छावणीवर आज सकाळी दहशतवाद्यांनी हल्ला केला. आत्मघातकी हल्ला करणाऱ्या या दोन्ही दहशतवाद्यांकडे मोठ्या प्रमाणावर बॉम्बस्फोटक आणि स्फोटकं आढळून आली. या दहशतवाद्यांना लष्करानं ठार मारलं. या हल्ल्यात एक लष्करी अधिकारी तसंच दोन जवान शहीद झाले. लष्कर आणि दहशतवाद्यांमध्ये अद्यापही चकमक सुरूच आहे. या परिसरात मोठ्या प्रमाणात शोधमोहीम सुरू आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या कामात हलगर्जीपणा करणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना त्वरित निलंबित करण्याचे आदेश राज्य निवडणूक आयुक्त ज स सहारिया यांनी काल मुंबईत दिले. अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या कार्यतत्परतेमुळेच निवडणुका पार पाडणं शक्य होतं, परंतु काही अपवादात्मक कर्मचारी आणि अधिकारी आपल्या कर्तव्यात कसूर करतात, अशा कर्मचाऱ्यांची गय केली जाणार नाही. सध्या भिवंडी, निजामपूर, मालेगाव आणि पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुकीची प्रक्रिया सुरू आहे. त्यासाठी आवश्यक तेवढे निवडणूक निर्णय अधिकारी आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी विभागीय आयुक्त उपलब्ध करून देतात. मात्र पनवेल आणि भिवंडी निजामपूर महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी अद्याप आवश्यक तेवढे निवडणूक निर्णय अधिकारी रुजू झालेले नाहीत. ही बाब गंभीर आहे. त्यामुळे संबंधित अधिकारी त्वरित रुजू झाले नाही तर त्यांना त्वरित निलंबित करावं आणि त्यांच्याविरुद्ध प्रशासकीय कार्यवाही करावी असे आदेशही त्यांनी दिले. पनवेल, भिवंडी, निजामपूर आणि मालेगाव महानगरपालिकेसाठी चोवीस मे दोन हजार सतरा रोजी मतदान होणार आहे. जालना जिल्ह्यातल्या अंबड शहरामध्ये वाळीत टाकलेल्या राजभोई समाजाच्या तेरा कुटुंबियांना न्याय मिळावा आणि दोषींवर कडक कारवाई करावी अशी मागणी अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राज्य कार्याध्यक्ष अविनाश पाटील यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केली. अनिसनं या संदर्भात काल जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांचीही भेट घेतली. दोन हजार दहा सालापासून हा प्रकार घडत असून इथल्या जातपंचांनी या कुटुंबियांवर शारीरिक आणि मानसिक अत्याचार केले तसंच अनेक बंदीही घातल्या असा आरोपही पाटील यांनी केला. समाजातून बहिष्कृत केल्यामुळे अनेक कुटुंब परागंदा झाली असून उदरनिर्वाहासाठी काहींनी गावं सोडल्याचंही त्यांनी सांगितलं.
शेतमालाला आधारभूत भाव मिळत नसल्यानं शेतकरी उद्ध्वस्त झाला असून तो यापुढे अन्याय सहन करणार नाही, असं माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी म्हटलं आहे. सांगली जिल्ह्यात कासेगाव इथं ते संघर्ष यात्रेत बोलत होते. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीमुळे अर्थव्यवस्थेवर विपरीत परिणाम होईल हे खरं नाही, असा दावा त्यांनी केला. या सभेत खासदार अबू आझमी, सुनील तटकरे, जयंत पाटील, दिलीप सोपल हे नेतेही उपस्थित होते. अकोला जिल्ह्यातल्या आकोट, तेल्हारा आणि परिसरात पिकणाऱ्या केळीची परदेशात निर्यात करण्याच्या महत्वाकांक्षी उपक्रमाला काल आकोट तालुक्यातल्या पणज इथं प्रारंभ झाला. महाबीजचे व्यवस्थापक आणि या प्रकल्पाचे प्रणेते अशोक अमानकर यांनी हा प्रकल्प साकारला आहे. या प्रकल्पात दीड हजार शेतकरी सदस्य असून यातल्या अकरा सदस्यांच्या गटानं वीस टन केळी इराणला निर्यात केली आहे. शेतकऱ्यांनी उत्तम दर्जाची केळी उत्पादित करावी यासाठी सरकारच्या निर्यातदार संस्था आणि मार्केटिंग फेडरेशनच्या वतीनं प्रशिक्षणही दिलं जात आहे.
अपेडा, जिल्हा प्रशासन अकोला आणि महाराष्ट्र राज्य मार्केटिंग बोर्ड या तिघांच्या एकत्रीकरणा करून आपण एक एक्सपोर्टर व्यापारी जे आहे ते कृषीमाल एक्सपोर्ट करतात त्यांना निवडलं आणि एक चांगला संयोग आणला. एक्सपोर्टर, अपेडा, मार्केटिंग बोर्ड आणि जिल्हा प्रशासन आणि शेतकरी, याच्यामुळे काय होईल की शेतकऱ्यांना योग्य भाव मिळेल आणि जागतिक बाजारामध्ये केळीची जी मागणी आहे ती वाढत आहे, परंतु सप्लाय त्या देशामधून कमी आहे. त्यामुळे आता भारतीय केळीला जागतिक बाजारपेठेमध्ये पदार्पण करायला चांगली संधी आहे.
भविष्यामध्ये आम्हाला अपेक्षा अशी आहे की अकोट तालुका अकोलामध्ये जो बनाना एक्सपोर्ट आहे त्या त्यांना लीड करणार आहे. त्याच्यासाठी ॲज अ सरकार Maharashtra government backward linkages, storage, cooling process यासाठी महत्त्वपूर्ण रोल अदा करणार, प्ले करणार आहे. त्यामध्ये आम्ही विभिन्न शासकीय योजनांचा जो कन्व्हर्जन्स आहे तो कन्व्हर्जन्स करून आम्ही हे बे बेसिक फॅसिलिटी उभी करणार आहे.
भाव भेटत होते ज्यांच्यापेक्षा आता शंभर रुपये हे आपल्याला शिल्लक देऊन राहिले. जे वेस्टेज माल आहे ते पण सगळं सगळं हे नेऊन राहिले, म्हणजे ते आपल्यासाठी एक फायद्याची बाब आहे.
रायगड जिल्ह्यात कर्जत तालुक्यातल्या आदिवासी मुलांच्या कुपोषणाचं प्रमाण घटलं आहे. शासन, प्रशासन, आरोग्य विभाग, ग्रामपंचायत, सामाजिक संस्था आणि पालकांच्या प्रयत्नांमुळे हा आकडा आता सत्याहत्तर इतका खाली आला आहे. गेल्या वर्षी हा आकडा दोनशे होता. मोठ्या प्रमाणात कुपोषित बालकं आढळल्यानं केंद्र सरकारची डॉक्टर अब्दुल कलाम अमृत आहार योजना तालुक्यातल्या सत्तेचाळीस महसूल गावांमध्ये तीनशे पस्तीस अंगणवाड्यात सुरू करण्यात आली. तसंच प्रत्येक अंगणवाडीमध्ये ग्राम बालसुधार केंद्र सुरू करण्यासाठी आणि कुपोषित बालकांसाठी आहार तसंच इतर वैद्यकीय सुविधा यासाठी पंच्याहत्तर लाखांचा निधी दिला आहे. मातेच्या आणि बाळाच्या आरोग्याची देखभाल योग्यरित्या व्हावी यासाठी आरोग्य विभागानं विशेष डॉक्टरांची नेमणूक केली आहे. दर आठवड्याला माता आणि बाळाची तपासणी करून त्यांच्या वजनातली वाढ नोंदवली जाते. सध्या तालुक्यात बारा अतितीव्र आणि पासष्ट तीव्र कुपोषित बालकं असून त्यांनाही कुपोषणमुक्त करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. उत्तेजक द्रव्य सेवन प्रकरणांची गंभीर दखल घेत भारतीय ऑलिम्पिक संघटना नाडा अर्थात राष्ट्रीय उत्तेजक द्रव्य प्रतिबंधक संस्था, राष्ट्रीय क्रीडा संघटना आणि भारतीय क्रीडा प्राधिकरणानं उत्तेजक द्रव्य सेवन प्रकरणं जराही खपवून घेऊ नयेत असे निर्देश क्रीडा केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री विजय गोयल यांनी दिले आहेत. या संदर्भात नाडानं उद्या या संबंधितांशी एक चर्चासत्र आयोजित करावं आणि या विषयावर सांगोपांग चर्चा करून ही बाब हाताळण्यासाठी प्रभावी धोरण निश्चित करावं असं त्यांनी सांगितलं. उत्तेजक द्रव्य सेवन प्रकरणांना फौजदारी गुन्ह्यांअंतर्गत आणण्याबाबतही चर्चा व्हावी असंही त्यांनी म्हटलं आहे. शाळा महाविद्यालयातून नियमित चर्चासत्र घेऊन खेळाडूंना उत्तेजक द्रव्य सेवनाच्या विरोधात तसंच त्याच्या दुष्परिणामांबाबत माहिती देण्यात यावी असे निर्देशही क्रीडामंत्र्यांनी दिले. महसूल तसंच एकंदर कारभार आणि घटनात्मक बदल याबाबत नव्या धोरणांच्या अंमलबजावणीसाठी आयसीसी अर्थात आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेनं घेतलेल्या मतदानात बीसीसीआय अर्थात भारतीय क्रिकेट नियामक मंडळ एकटं पडलं असून त्यामुळे बीसीसीआयला मोठा फटका बसला आहे. महसुलाच्या नव्या धोरणामुळे बीसीसीआयच्या महसुलात कमालीची घट होणार आहे. आयसीसीच्या सध्याच्या महसूल वाटपानुसार बीसीसीआयला साधारण अठ्ठावन्न कोटी अमेरिकी डॉलर्सची वाटणी मिळते, पण नव्या धोरणानुसार बीसीसीआयला फक्त एकोणतीस कोटी डॉलर्सच्या वाट्यावर समाधान मानावं लागेल. म्हणूनच बीसीसीआयनं या धोरणाला कडाडून विरोध केला होता. मात्र आयसीसीच्या काल दुबईत झालेल्या बैठकीत महसूल धोरणावरील मतदानात श्रीलंका वगळता अन्य सदस्यांनी धोरणाच्या बाजूनं मतदान केल्यानं बीसीसीआयला दोन आठ अशा फरकानं पराभूत व्हावं लागलं. नव्या कारभार पद्धतीबाबतच्या नव्या धोरणावर झालेलं मतदानही एक नऊ असं बीसीसीआयच्या विरोधात गेलं. या पराभवामुळे आयसीसीमधला बीसीसीआयचा एकंदर प्रभाव आणि महत्त्व कमी व्हायला मदत होणार आहे.
माजी अव्वल मानांकित टेनिसपटू मारिया शारापोव्हा हिनं काल जर्मनीत सुरू असलेल्या स्टुटगार्ट खुल्या टेनिस स्पर्धेत विजयी पुनरागमन केलं. पहिल्या फेरीत तिनं इटलीच्या रॉबर्टा विन्सीला सात पाच सहा तीन असं सरळ सेटमध्ये हरवलं. शारापोव्हानं तीन वेळा या स्पर्धेचं अजिंक्यपद पटकावलं आहे. उत्तेजक द्रव्य चाचणीत दोषी आढळल्यानंतर शारापोव्हावर पंधरा महिने बंदी घालण्यात आली होती. जागतिक क्रमवारीत अव्वल मानांकित राहिलेल्या शारापोव्हाला सध्या मानांकन नाही. हवामान. राज्यात गेल्या चोवीस तासात कोकणाच्या काही भागात कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित वाढ झाली, तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाच्या काही भागात कमाल तापमानात किंचित घट झाली. बुलढाणा जिल्ह्यात उष्माघाताचे तीन बळी गेले आहेत. खामगाव इथं तापमान सेहेचाळीस अंशाच्या वर गेलं, तिथं उष्माघातामुळे दोन जण मरण पावले, तर जळगाव जामोद इथं उष्माघातानं एकाचा मृत्यू झाला. आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा. उच्च शैक्षणिक संस्थांमध्ये मूलभूत संशोधन वाढीला लागण्यासाठी सढळ हातानं निधी पुरवण्यासाठी राष्ट्रपतींचं उद्योग जगतांना आवाहन. देशांतर्गत प्रादेशिक दळणवळणाच्या उडान या महत्वाकांक्षी किफायतशीर सेवेचं पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन. सत्तर विमानतळं एकमेकांना जोडणार. प्रशासनाची तत्परता आणि निर्णयाच्या अंमलबजावणीचा पंतप्रधानांकडून आढावा. दोन हजार बावीस मध्ये परिवर्तन घडवण्यासाठी ठोस आराखडा निर्मितीचं आवाहन. कुलभूषण जाधव यांच्या आईनं फाशीची शिक्षा रद्द करण्याची केलेली मागणी तसंच भारताच्या मागण्याही पाकिस्ताननं फेटाळल्या. आधारभूत भाव मिळत नसल्यामुळे उद्ध्वस्त झालेला शेतकरी यापुढे अन्याय सहन करणार नाही, पृथ्वीराज चव्हाण यांचा इशारा. देशातल्या क्रीडा संस्थांनी उत्तेजक द्रव्य सेवनाची प्रकरणं खपवून घेऊ नयेत, केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री विजय गोयल यांचे निर्देश. आयसीसीच्या नव्या धोरणाबाबत झालेल्या मतदानात बीसीसीआयची पिछेहाट, बीसीसीआयच्या महसुली उत्पन्नात घट होण्याची शक्यता आणि उत्तेजक द्रव्य चाचणीमुळे बंदी घातलेली टेनिसपटू मारिया शारापोव्हाचं जर्मनीतल्या स्पर्धेत विजयी पुनरागमन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया अडीच वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.